नमस्कार. बहु हिंपुटी होई जे मायपोटी, नको रे मना यातना तेची मोठी, निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बाळकासी. म्हणजे की विसावा श्लोक की आईच्या पोटात असताना किती त्रास होतो आणि असं आपल्या एट पॉईंट फोर मिलियन म्हणजे चौऱ्याऐंशी लक्ष योनीतनं जाताना आपण किती जणांना त्रास देतो, किती हे सगळं आणि स्वतःला किती त्रास होतो हे सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या यातना नको ना मला ना आईला, म्हणून आपण हे चौऱ्याऐंशी लक्ष योनी आपण पुन्हा त्या सायकलमध्ये नको पडायला म्हणून ते मुक्तीची यात याचना करतायत. मनाला म्हणजे योगी होऊन भक्त होऊन भगवंतात मिसळून जायची याचना करतायत. एकवीस. मना वासना चुकवी येर झारा, मना कामना सांडिरे द्रव्यदारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. की आपल्याला म्हणजे नीड बेस्ड, आपल्याला गरजेपुरती आपण सगळ्या गोष्टी करायला पाहिजे, वासने करता नको करायला असं ते म्हणतायत. आणि द्रव्य आणि दारा म्हणे म्हणजे कामिनी कांचन, जसं रामकृष्ण परमहंस म्हणायचे की जे आवश्यक आहे तेवढं आपण सगळं करायचं, संसार करायचा, आई बाबा बायका पोरं म्हणजे सगळ्या मावशी काका मामा वगैरे सगळे जे असतात, सगळे नातेवाईक सगळे मित्र वगैरे सगळं व्यवस्थित आवश्यकतेपूर्वी ठे पुरती ठेवायचं. मना यातना थोरे गर्भवासी, पुन्हा तेच सांगितलंय, मना सज्जना भेटवी राघवासी. मना तू सज्जन हो आणि सतत राघवाला भेटत राहा, म्हणजे रामाला भेटत राहा. म्हणजे बोलण्याचा त्यांचा अर्थ आहे की तू योगी होऊन भक्त होऊन, विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे, असं तू जीवन जग. म्हणजे मग तुझी सतत रामाशी भेट होत राहील आणि तू रामरूपच होऊन जाशील. सुंदर. बावीसवा आता, मना सज्जना हित माझे करावे, की हे सज्जन मना रघुनायका दृढ चित्ती धरावे, की तू माझं हित कर आणि रघुनायकाला दृढ चित्ती धरावे, विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे, असं तू करून घे स्वतःला, मला पण करून घे. मना महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. की तो जो स्वामी आहे तो हनुमानाचा पण स्वामी आहे तो, की जो म्हणतोय हनुमान जे म्हणतात की देहबुद्ध्या तू दासोम जीवबुद्ध्या त्वदंश आत्मबुद्ध्या त्वमेव अहम. <clears throat> की देहबुद्धीनी पण मी तुझा आहे, जीवबुद्धीनी मी छोटासा जीव आहे आणि तू अनंतकोटी ब्रह्मांड नायक आहे आणि आत्मबुद्धीने आपण दोघे एकरूप आहोत. असा जो हनुमंत आहे, जो अमर आहे, ज्याच्याबरोबर प्र रामदास स्वामी सतत नेहमी जेवायचे, त्याच्याशी गप्पा मारायचे, त्याचे पण ते रघुनाथ जे आहेत ते स्वामी आहेत. आणि ते जना उद्धरी नाथ लोकत्रयाच्या या त्रिलोकी सगळ्यांचा ते उद्धार करतात. देवांपासून मानवांपर्यंत सगळ्या योनींचा, सगळ्या शक्तींचा, व्यक्तींचा, सगळ्यांचा ते उद्धार करतात. इतकं सुंदर आहे बघा. म्हणजे की आपल्या इथे सर्वेपि सुखिनः संतु सर्वे संतु निरामया सर्वे भद्राणी पश्यंतु मा कश्चित दुःख आपल्यात म्हणतात, कोणी दुःख भाग भवेत म्हणतात. ठीक आहे, तर सगळ्यांचं ते उद्धार करतात. तर मना, तू खरंच स्वतःचा उद्धार करून घे, जेणेकरून माझाही उद्धार होईल, तुझाही उद्धार आणि आपण या चौऱ्याऐंशी लक्ष योनीतनं आपण पुन्हा फिरणार नाही, पुन्हा सगळ्यांना त्रास देणार नाही. आपल्या नातेवाईकांपासून, स्वतःपासून, आईपासून कोणालाच त्रास होणार नाही. मग असं आपण जर का विचार करून सुंदर जीवन जगलो, प्रत्येक हृदयाच्या ठोक्यांनी, श्वासागणिक, डोळ्याच्या उघडझापेने, विचारागणिक, जागृत झोपेत, स्वप्नावस्थेत, कोणत्या अगदी बेशुद्ध अवस्थेत पण आपण भगवंताच्या स्मरणात राहिलो, त्याच्याशी एकरूप राहिलो, तर आपला उद्धार का नाही होणार? तर आपण असं सुंदर जग आपल्या मनात निर्माण केलं, रामराज्य आपल्या मनात निर्माण केलं, तर सर्वत्र ते आपल्या घरादारात सर्वत्र निर्माण झालं तर किती सुंदर होईल. स्वानंदबोध पाटण, रामराज्य, आनंदवन भुवन सर्वत्र तयार होईल, सगळे सगळीकडे निर्माण होईल. सुंदर रामराज्यातच आपण सतत राहू शकतो, सतत योगी होऊन आपण भक्त होऊन राहू शकतो. आणि यालाच स्वतःचा उद्धार करणे आणि जनांचा उद्धार करणे असं म्हणतात. असं तर रामाशी आपण एकरूप राहू आणि स्वतःचा आणि जगाचा सगळ्यांचा उद्धार आपोआप होऊनच जाईल. चला आपण असं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.